खूप वेळा चुकीच्या बातम्या तुमच्यापर्यंत येतात. लॉस होऊच शकत नाही. आता दुसरं कारण असं म्हणण्यामागचं खरं तर हे आहे की लॉंग टर्ममध्ये शेअर मार्केट वरच जाणार, कारण यामध्ये लाखो करोड मोठ्या लोकांचे गुंतलेले आहेत. हे लोक शेअर मार्केटला खाली येऊच देऊ शकत नाहीत आणि त्यांचे पैसे वाढणारच आहेत. आणि हे मोठे लोक अशाच वेळी मार्केटमध्ये पैसे गुंतवतात. शेअर मार्केटमध्ये जेवढ्या पण लोकांनी खूप जास्त पैसे कमवलेत त्यांनी शेअर मार्केट क्रॅश झाल्यावरच पैसे कमवलेत. जसं अपस्टॉक्स आणि शून्य, एक डिस्काउंट ब्रोकर आहे आणि दुसऱ्याकडे बिलकुल ब्रोकरेज लागत नाही किंवा कसलीही फीस नाही, पूर्णपणे फ्री आहे. चला आपण माझ्या अकाउंटमध्ये उदाहरणासाठी बघू आपण एखादा स्टॉक किंवा etf कसा खरेदी करू शकतो. तुमच्या अकाउंटमध्ये लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर अशी स्क्रीन येईल आणि अशा प्रकारे खरेदी केल्यानंतर तुमच्या अकाउंटमध्ये तो स्टॉक किंवा etf येईल. असे हजारो उदाहरणं आहेत ज्यांनी दहा वीस हजार रुपये गुंतवले आणि लॉंग टर्ममध्ये ते करोडो रुपये झाले. लॉंग टर्ममध्ये शेअर मार्केटमध्ये लॉस होऊच शकत नाही. मी पुढच्या दोन तीन मिनिटात थोडक्यात हेच सांगणार आहे की मी असं का म्हणतोय, आणि हेच सर्वात महत्त्वाचं आहे. लॉंग टर्ममध्ये बाकी सर्व गोष्टी चिल्लर आहेत. पहिलं, लॉंग टर्ममध्ये जर तुमचा पोर्टफोलिओ वेल डायव्हर्सिफाईड असेल, वेल डायव्हर्सिफाईड म्हणजे वेगवेगळ्या सेक्टरमधील वेगवेगळ्या कंपनीजमध्ये तुम्ही पैसे गुंतवलेले असतील आणि रिस्की शेअर्समध्ये खूप जास्त पैसे टाकलेले नसतील किंवा एक किंवा दोन शेअर्समध्ये खूप जास्त पैसे गुंतवलेले नसतील, त्याला आपण वेल डायव्हर्सिफाईड किंवा वेल बॅलन्स्ड पोर्टफोलिओ म्हणू शकतो. अशा वेल डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ किंवा etf किंवा index funds किंवा म्युच्युअल फंडमध्ये जर तुम्ही पैसे गुंतवलेले असतील तर लॉंग टर्ममध्ये लॉस होऊच शकत नाही. आता दुसरं कारण असं म्हणण्यामागचं खरं तर हे आहे की लॉंग टर्ममध्ये शेअर मार्केट वरच जाणार, कारण यामध्ये लाखो करोड मोठ्या लोकांचे गुंतलेले आहेत. जगातील सर्वात श्रीमंत लोक, मोठे मोठे बिझनेसेस यावर अवलंबून आहेत, भारतातच नाही तर जगभरात. त्यामुळे लॉंग टर्ममध्ये किंवा दीर्घकाळामध्ये हे लोक शेअर मार्केटला खाली येऊच देऊ शकत नाहीत. शॉर्ट टर्ममध्ये खूप मोठे मोठे उतार चढाव येतात, पण त्याने यांना काही फरक नाही पडत, कारण लॉंग टर्ममध्ये मार्केट वरच जाणार आहे आणि त्यांचे पैसे वाढणारच आहेत. जगभरात कित्येक वर्षापासून मोठे मोठे शेअर मार्केट क्रॅश आले, फायनान्शियल क्रायसिस आले, बबल्स फुटले, कोविड आला गेला, युद्ध आले गेले, आजही युद्ध होत आहेत, पण प्रत्येक वेळी शेअर मार्केट परत मोठ्या जोमाने वर गेलं. शेअर मार्केट जेव्हा जेव्हा खूप पडलं आणि तेव्हा ज्यांनी ज्यांनी पैसे गुंतवले त्यांनी खूप पैसे कमवले, कारण तेव्हा कवडीमोल भाव असतात आणि नंतर तेच भाव आभाळाला जाऊन भिडतात आणि हे मोठे लोक अशाच वेळी मार्केटमध्ये पैसे गुंतवतात. इथे आपण याबद्दल खूप जास्त डिटेलमध्ये बोलणार नाही. मी नंतर कधीतरी याच्यावर एक डिटेल्ड व्हिडिओ बनवेन की शेअर मार्केट कसं काम करतं आणि कोणासाठी काम करतं. पण मला वाटतं एवढ्या माहितीतूनही तुम्हाला थोडंसं समजलं असेल. इथे फक्त सांगायचं काय तर आपणही जर लॉंग टर्मची बस पकडली तर खूप पैसे होऊ शकतात. आता जग संपण्यासारखी एखादी परिस्थिती आली तर तेव्हा शेअर मार्केटचं काय होईल माहिती नाही आणि तेव्हा तुम्ही तरी तुमच्या पैशाचं काय करणार आहात. आणि त्या परिस्थितीतूनही जर जग बाहेर पडलं तर परत शेअर मार्केट मोठ्या जोमाने उसळी मारेल. आजपर्यंतचा शेअर मार्केटचा इतिहास बघा, तुमच्या लक्षात येईल. खरं तर शेअर मार्केटमध्ये जेवढ्या पण लोकांनी खूप जास्त पैसे कमवलेत त्यांनी शेअर मार्केट क्रॅश झाल्यावरच पैसे कमवलेत. बुल मार्केटमध्ये छोटे छोटे येतात जातात, बिअर मार्केटमध्ये मोठे मोठे लोक पैसे कमवतात आणि खरी कमाई तिथेच होते. चला आता एवढी प्रस्तावना झाल्यानंतर आपण आपल्या दुसऱ्या मुद्द्याकडे वळू, तो म्हणजे शेअर मार्केट काय आहे आणि इथे कसे पैसे गुंतवायचे किंवा तुम्ही कसे पैसे गुंतवू शकता. आणि हा व्हिडिओ जे नवीन आहेत त्यांच्यासाठी स्पेशली आहे. जर तुम्ही ऑलरेडी शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवत असाल तर कदाचित तुम्हाला या व्हिडिओमधून खूप काही शिकायला मिळणार नाही. अर्थात तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता, पण जे नवीन आहेत त्यांच्यासाठी खास आहे हे समजून घेण्यासाठी की तेही शेअर मार्केटमध्ये कसे पैसे गुंतवू शकतात. सर्वात पहिला प्रश्न, what is investment किंवा गुंतवणूक म्हणजे काय? तर गुंतवणूक किंवा इन्व्हेस्टमेंट म्हणजे असं काही जे तुमच्या खिशात पैसे टाकेल किंवा जे तुम्हाला पैसे देईल किंवा पैसे देत राहील, तुम्ही काम करत नसाल तरीही. गुंतवणूक म्हणजे असं काही नाही की तुम्ही शेअर मार्केटमध्येच पैसे गुंतवले पाहिजेत किंवा शेअर मार्केट म्हणजेच गुंतवणूक किंवा इन्व्हेस्टमेंट. तुम्ही एखादं घरही खरेदी करू शकता, म्हणजे त्यातून तुम्हाला रेंटल इन्कम येईल आणि कदाचित दहा बारा वर्षात तुमचं घर नील होऊन जाईल किंवा तुमचे घराचे पैसे फिटूनही जातील. म्हणजे तुमच्या खिशात पैसे आले, रेंटल इन्कमने तुमच्या घराची किंमत फिटली आणि दहा बारा वर्षात तुमच्या घराची किंमत ही दुप्पट झाली, ज्याला कॅपिटल ॲप्रिसिएशन म्हणतात. आणि आता इथून पुढे जे तुमचं रेंटल इन्कम किंवा भाडं येणार आहे तो तुमचा निव्वळ प्रॉफिट, याला ॲसेट क्रिएशनही म्हणतात. आता तुम्हाला ॲसेट क्रिएशन म्हणजे काय माहिती नसेल तर थोडक्यात ॲसेट क्रिएशन म्हणजे अशा गोष्टी तयार करणे किंवा उभ्या करून ठेवणे ज्यातून तुम्हाला भविष्यात उत्पन्न मिळत राहील.
तुम्ही काम नाही करू शकलात तरी, जसं घराचं भाडं किंवा रेंटल इन्कम. घर फक्त एक उदाहरण झालं जे आपल्याला सहजपणे समजतं, पण घर घेणं म्हणजे मोठी गुंतवणूक आहे आणि ते सर्वांनाच शक्य नसतं. त्यामुळे शेअर मार्केट किंवा stock market आणि भूतकाळात किंवा हिस्टॉरिकली बघितलं तर शेअर मार्केटने लॉंग टर्ममध्ये सुरुवातीला सांगितल्यासारखं खूप चांगला रिटर्न दिला आहे. आता स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट कशी करायची तर एकदम सोपं आहे. जे ऑथोराइज्ड ब्रोकर्स आहेत त्यांच्याकडे तुमचं डीमॅट आणि ट्रेडिंग अकाउंट उघडायचं. आता ब्रोकर्सही खूप आहेत, काही खूप फीस चार्ज करतात, काही फ्रीही आहेत. फीस म्हणजे जसं ब्रोकरेज किंवा इतर चार्जेस. तुम्ही ऑनलाईनही सर्च करू शकता, जसं बेस्ट ब्रोकर्स इन इंडिया किंवा डिस्काउंट ब्रोकर्स इन इंडिया. माझं सांगायचं तर मी दोन ब्रोकरकडे माझं अकाउंट आहे, जसं अपस्टॉक्स आणि शून्य. एक डिस्काउंट ब्रोकर आहे आणि दुसऱ्याकडे बिलकुल ब्रोकरेज लागत नाही किंवा कसलीही फीस नाही, पूर्णपणे फ्री आहे. पण असं नाही की तुम्हीही त्यांच्याकडेच उघडावं, तुम्ही तुमचा थोडासा रिसर्च करून तुमच्या गरजेप्रमाणे उघडू शकता. मी फक्त माझं सांगितलं तुम्हाला. आता ब्रोकरकडे अकाउंट न उघडता डायरेक्ट आपण खरेदी विक्री नाही का करू शकत, हा प्रश्न सुरुवातीला मलाही पडला होता, पण किमान अजून तरी नाही. आपल्याला ब्रोकरकडे अकाउंट उघडावंच लागतं आणि त्यानंतर त्या अकाउंटमध्ये पैसे टाकायचे आणि खरेदी विक्री करायची. चला आपण माझ्या अकाउंटमध्ये उदाहरणासाठी बघू आपण एखादा स्टॉक किंवा etf कसा खरेदी करू शकतो. तुमच्या अकाउंटमध्ये लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर अशी स्क्रीन येईल आणि वेगवेगळे स्टॉक्स तुम्ही इथे सर्च करू शकता आणि खरेदी विक्री करू शकता. इथे तुम्ही etf ही खरेदी विक्री करू शकता. चला आपण उदाहरणासाठी एक स्टॉक बघू, जसं डी एल एफ. हे कुठलीही खरेदी किंवा विक्रीसाठी रेकमेंडेशन नाही, फक्त आपण कसं करू शकतो ते बघतोय. त्यानंतर त्याचा चार्ट इथे लोड होईल. बी आहे बाय करण्यासाठी, एस आहे सेल करण्यासाठी. तर तुम्हाला बाय करायचं असेल तर डी एल एफची करंट प्राईस आहे आठशे आठशे एकोणपन्नास पॉईंट पन्नास पैसे आणि बायवरती क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे अशी एक साईडला स्क्रीन येईल जिथे तुम्ही तुम्हाला किती क्वांटिटी घ्यायची आहे तेवढी क्वांटिटी टाकू शकता आणि तुम्हाला मार्केट प्राईसने घ्यायचं आहे किंवा लिमिट सेट करायचं आहे, म्हणजे आठशे एकोणपन्नास प्राईस आहे तर तुम्हाला आठशे चाळीसने घ्यायचं आहे किंवा आठशे तीसने घ्यायचं आहे किंवा मार्केट भावानेही तुम्ही खरेदी करू शकता, म्हणजे आठशे एकोणपन्नास पॉईंट पन्नास पैशाने तुम्ही डायरेक्ट खरेदी करू शकता वेट न करता. तर हे झालं एक एक्झाम्पल स्टॉकचं. आपण अशाच प्रकारे etf ही खरेदी करू शकतो आणि नवीन जे आहेत स्टॉक मार्केटमध्ये त्यांच्यासाठी E T F best option आहे. आणि etf खरेदी करण्यासाठी तुम्हाला अगोदर etf search करायला लागेल. nifty चा etf आहे nifty बीज, तर आपण nifty बीज बघू. इथे तुम्ही nifty बीज ॲड करू शकता आणि ॲड केल्यानंतर तुम्हाला बाय आणि सेलचं ऑप्शन येईल आणि पूर्वी बघितल्याप्रमाणे तुम्ही इथे बायवरती क्लिक करून बाय करू शकता मार्केट प्राईसनुसार किंवा लिमिट सेट करून जी पण करंट प्राईस असेल त्यामध्ये कमी प्राईसनेही तुम्ही लिमिट सेट करून बाय करू शकता. त्या प्राईसवरती nifty बीचची प्राईस गेली तरच तुम्हाला लिमिटनुसार मिळेल, नाहीतर तुम्ही मार्केटनुसारही खरेदी करू शकता. तर हे जस्ट एक एक्झाम्पल झालं आपल्याला समजण्यासाठी. आणि अशा प्रकारे खरेदी केल्यानंतर तुमच्या अकाउंटमध्ये तो स्टॉक किंवा etf येईल. आता हे स्टॉक्स किंवा etf कसलंही खरेदी करण्यासाठी रेकमेंडेशन नाही, फक्त आपण समजून घेण्यासाठी बघतोय उदाहरणासाठी. पण कुठला स्टॉक खरेदी करायचा हे समजणं महत्त्वाचं आहे. कसा खरेदी करायचं एकदम सोपं आहे, आत्ता दाखवल्यासारखं. आता तुम्ही स्टॉक्सची खरेदी करताय म्हणजे तुम्ही एका बिझनेसमध्ये तुमची हिस्सेदारी खरेदी करताय तेवढ्या प्रमाणात जेवढे तुमच्याकडे स्टॉक्स असतील तेवढ्या प्रमाणात, म्हणजे तुम्ही तेवढ्या हिस्स्याचे मालक झालात. आणि सामान्यतः ज्या प्रमाणात त्या बिझनेसचा फायदा किंवा प्रॉफिट वाढेल त्या प्रमाणात स्टॉकची किंमत वाढेल आणि तुमचे गुंतवलेले पैसे वाढतील. हे असं आहे थोडक्यात. आता हे बिझनेस किंवा कंपनीज लोकांकडून पैसे का घेतात? कुठलाही बिझनेस करण्यासाठी वेगवेगळ्या गरजा असतात, जशा आर्थिक गरजा किंवा ज्याला कॅपिटल रिक्वायरमेंट म्हणतो. तर त्यासाठी कंपनीज लोकांकडून पैसे घेतात आणि त्यांना त्या पैशाच्या बदल्यात आणि त्या प्रमाणात त्या कंपनीची हिस्सेदारी देतात. तुम्ही तुमचे स्टॉक्स कधीही खरेदी करू शकता आणि कधीही विकू शकता. म्हणजे आता खरेदी केलेला स्टॉक तुम्ही पुढच्या मिनिटाला विकू शकता किंवा दहा, वीस, पन्नास, शंभर वर्षही ठेवू शकता. आणि अशा प्रकारे चांगले स्टॉक्स खरेदी करून ठेवले तर लाँग टर्ममध्ये खूप पैसे वाढतात. असे हजारो उदाहरणं आहेत ज्यांनी दहा वीस हजार रुपये गुंतवले आणि लाँग टर्ममध्ये ते करोडो रुपये झाले. किंवा सुरुवातीला सांगितल्यासारखं दुसऱ्या शब्दात, भविष्यात खिशात पैसे येत राहतील आणि तेही काहीही न करता. आता स्टॉक्स कसे खरेदी करायचे किंवा कुठल्या माहितीच्या आधारे खरेदी करायचे त्याला फंडामेंटल ॲनालिसिस म्हणतात. म्हणजे त्या कंपनीबद्दल माहिती. म्हणजे आपण जेव्हा मुलगी किंवा मुलगा बघायला जातो तेव्हा कशी त्यांची पूर्ण कुंडली काढतो त्याप्रमाणे कंपनीची सर्व माहिती. म्हणजे कंपनी काय करते, कधीपासून करते, किती पैसे येतात, किती पैसे जातात, कुठून पैसे येतात, कुठे जातात, प्रॉफिट मार्जिन किती आहे, किती पैसे खर्च करून किती पैसे कमावते, कर्ज किती आहे, व्याज किती भरते, टॅक्स किती भरते, ही सगळी माहिती. सरकारचे जे नियम आहेत ते फॉलो करते की नाही आणि आणखीही खूप साऱ्या गोष्टी असतात. आणि ही सगळी माहिती तुम्हाला कंपनीची वेबसाईट, त्यांची balance sheet, profit loss statement, cash flow statement, आणि ॲन्युअल रिपोर्ट्स अशा डॉक्युमेंट्समध्ये पाहायला मिळते. या सगळ्या माहितीचे रेशो असतात जे फंडामेंटल ॲनालिसिसमध्ये येतं, म्हणजे फंडामेंटली कंपनी कशी आहे हे सगळं बघणं. आता एवढं करूनही आपण चुकीच्या कंपनीमध्ये पैसे गुंतवू शकतो. त्यामुळे इंडेक्स फंड किंवा ई टी एफमध्ये पैसे गुंतवणे सुरक्षित आहे. किमान सुरुवात तरी index fund, E T F किंवा म्युच्युअल फंडपासून करावी. हे काय असतात तर ज्या देशातील मोठ्या मोठ्या पन्नास किंवा शंभर कंपनीज असतील त्यांचं एक बास्केट असतं आणि त्यामध्ये सगळीकडे आपले थोडे थोडे पैसे जातात आणि लाँग टर्ममध्ये या मोठ्या कंपनी वरच जाणार. वर म्हणजे तिकडे नाही तर प्रॉफिट किंवा फायदा त्यांचा वाढणारच आणि चांगला रिटर्न मिळणारच. आणि यामध्ये तुम्हाला वर सांगितलेल्या कुठल्याच गोष्टीचं टेन्शन नाही, म्हणजे फंडामेंटल ॲनालिसिस, जसं कंपनी काय करते, कधीपासून करते, पैसे कुठून येतात, कुठे जातात, व्याज किती भरते, कर्ज किती आहे, हे सगळं काहीही बघायची गरज नाही. अर्थात तुम्ही स्वतः अभ्यास करून चांगल्या स्टॉक्समध्ये पैसे गुंतवून चांगला रिटर्न मिळवू शकता, पण ते सगळं न करताही तुम्ही ई टी एफ किंवा इंडेक्स फंडमध्ये पैसे गुंतवू शकता किंवा म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवू शकता. फक्त पैसे गुंतवायचे आणि शांत बसून राहायचं, म्हणजे लाँग टर्ममध्ये तुमचे पैसे वाढतील.
आता काही कॉमन चुका आहेत किंवा मिस्टेक्स आहेत ज्यामध्ये खूप लोक अडकतात. म्हणजे कोणाकडून तरी कुठे पैसे गुंतवायचे किंवा कुठला स्टॉक खरेदी करायचा याच्या टिप्स घेणे, किंवा एखादा स्टॉक जो खूप न्यूजमध्ये आहे किंवा ज्याच्या खूप बातम्या येतात तो खरेदी करणे. आता न्यूजमध्ये आहे म्हणजे खरेदी केलाच पाहिजे असं नाही. खूप वेळा चुकीच्या बातम्या तुमच्यापर्यंत येतात. स्टॉक मार्केटमध्ये एवढा पैसा आहे की चुकीच्या छोट्या छोट्या बातम्या तयार करणं खूप मोठी गोष्ट नाही. आणि जिथे जास्त फीस आहे किंवा जिथे जास्त ब्रोकरेज आहे त्या खर्चाचाही लाँग टर्ममध्ये आपल्या प्रॉफिटवर किंवा परताव्यावर खूप मोठा परिणाम पडू शकतो. त्यामुळे कमीत कमी खर्चात आणि कमीत कमी ब्रोकरेजमध्ये जेवढं होईल तेवढं चांगलं. आणखी एक, जेव्हा मार्केट बॉटमला जाईल तेव्हाच मी खरेदी करेन किंवा जेव्हा मार्केट टॉपला जाईल तेव्हाच मी विकेन, ज्याला टायमिंग the market म्हणतात. या सगळ्यामध्ये पडू नये. असं होत नाही किंवा मार्केटला टाईम करणं शक्य नाही, त्यामुळे यामध्ये पडण्याची गरज नाही. आणि खूप वेळा आपण खरेदी केल्यानंतर मार्केट किंवा स्टॉक आणखी पडतो. खूप वेळा काय, जवळजवळ प्रत्येक वेळा पडतोच आणि आपण विकल्यावर आणखी स्टॉक किंवा मार्केट वर जातं.
असं होतं, हे नॉर्मल आहे. आपण खरेदी केल्यानंतर पडलं तरी लॉंग टर्ममध्ये वरच जाणार आहे म्हणून आपण खरेदी करतोय. शॉर्ट टर्ममध्ये आज खरेदी केली आणि लगेच वर गेलं यासाठी नाही. मार्केटचा नियमच आहे, कितीही पडलं तरी शेवटी वरच जाणार, फक्त थोडं लवकर उशिरा एवढंच. आणि पैसे वाढवायचे असतील तर एवढा संयम ठेवावाच लागेल आणि शॉर्ट टर्ममध्ये येणारे चढ उतार सहन करावेच लागतील. त्यात सहन तरी काय करायचं आहे जेव्हा आपल्याला माहितीच आहे की हे असं होणारच आहे. मला वाटतं आपण जेवढं आता डिस्कस केलं त्यातून खूप सारे गैरसमज दूर झाले असतील आणि भीती कमी झाली असेल आणि एक आयडिया आली असेल की आपण कसे पैसे गुंतवू शकतो आणि लॉंग टर्ममध्ये कसा प्रॉफिट कमवू शकतो. आणि आपल्याला थोडे थोडे पैसे इन्व्हेस्ट करायचे आहेत, म्हणजे सध्या ज्या पैशाची आपल्याला गरज नाही असे पैसे, आणि तेही खूप सारे एकदाच नाही तर थोडे थोडे. चला, काही प्रश्न असतील तर कमेंट करून विचारा. आणखी खूप आहे डिस्कस करण्यासारखं स्टॉक मार्केटबद्दल आणि त्यामध्ये गुंतवणूक करण्याबद्दल, पण आणखी भविष्यात येणाऱ्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये चर्चा करू कधीतरी. सध्यासाठी एवढं पुरेसं आहे या व्हिडिओसाठी. बाय. आणि व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.